आपण याला जी ब्लेड वापरलेले ही ब्लेडसुद्धा आपण कार्बन स्टीलची ब्लेड वापरलेली आहे, जेणेकरून आपल्याला धार द्यायची गरज पडत नाही. किमान चार चार पाच पाच वर्ष याला धार द्यायची गरज नाही. अशा पद्धतीची कार्बन स्टील ब्लेड आपण याला वापरलेली. नमस्कार मित्रांनो, मी पंढरीनाथ पाटील आणि स्वागत करतो तुमचं आधार ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये. मित्रांनो, आमची आधार ॲग्रो इंडस्ट्री छत्रपती संभाजीनगरपासून फक्त वीस किलोमीटर अंतरावरती रजापूर या ठिकाणी आहे. मित्रांनो, आधार ॲग्रोमध्ये आपण हे मशीन जे बघताय हे मशीन काही नवीन नाही आहे. जवळपास हे सर्व शेतकऱ्यांना पाहण्यात आलेलं असे हे मशीन आहे. आणि तुम्ही आतापर्यंत जे आधार ॲग्रोला जे प्रेम दिले, जो प्रतिसाद दिला, त्याबद्दल आधार ॲग्रोतर्फे तुमचे खूप खूप असे आभार आहे. मशीन आपण जे देतोय योग्य दरात आणि चांगलं परफेक्ट असं क्वालिटीचं मशीन आपण देतोय, जे मशीनने पूर्ण महाराष्ट्र पूर्ण जाम केलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रात मार्केट जाम करणारं असं मशीन आपण देतोय. पॉवर विडर असेल, चारा कुट्टी असेल, ब्रश कटर असतील, अशा विविध प्रकारचं आपण अटॅचमेंट बनवत असतो आणि सप्लाय करत असतो. जवळपास आता हे मशीन आपण तीन वर्षापासून देतोय. याच्यामध्ये नवीन सांगण्यासारखं असं बाकी ठेवलेलं नाही आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर दाखवलेलंच आहे, पण तरीसुद्धा आता सांगायचं ठरलं म्हणजे या मशीनला आपण सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे गिअर सिस्टम दिलेलं आहे. या गिअरमुळं असं होतं तुम्हाला चाऱ्याचा तुकडा लहान मोठा करता येतो, एक इंच अर्धा इंच अशा पद्धतीचे याला गिअर आहे. त्याच्यानंतर आपण याला जी ब्लेड वापरलेली ही ब्लेडसुद्धा आपण कार्बन स्टीलची ब्लेड वापरलेली आहे, जेणेकरून आपल्याला धार द्यायची गरज पडत नाही. किमान चार चार पाच पाच वर्ष याला धार द्यायची गरज नाही. अशा पद्धतीची कार्बन स्टील ब्लेड आपण याला वापरलेली. आणि याला जे आपण रोलर सिस्टमसुद्धा दिलेली आहे. रोलर सिस्टमचा फायदा असा होतो, आपल्याला ऊस असेल, मक्का असेल, वल्ला वाळा सुका कोणताही चारा असा आपण ॲडजस्टेबल हे रोलर याला वापरलेलं आहे. म्हणजे हे खालीवर होतंय, तुमचा कोणताही चारा असू द्या, हे एकदम परफेक्ट पद्धतीनं काढते. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला आपण कन्व्हेअर बेल्ट दिलेला आहे. कन्व्हेअर बेल्टचा फायदा असा होतो, आपण नुसता चारा याच्यावरती ठेवला का ते ऑटोमॅटिकमध्ये ओढतंय. तुम्हाला चारा ढकलण्याची किंवा हात जाण्याची अजिबात याच्यामध्ये रिस्क आपण ठेवलेली नाही. अशा पद्धतीचं हे मशीन आहे. याच्यानंतर या मशीनला आपण खालून जे फाउंडेशन जे दिलेलं आहे, फाउंडेशनसुद्धा मोठं दिलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला इंजिनही फिट करता येतं आणि मोटरही बसवता येते. जिथं ज्या शेतकऱ्यांना लाईटचा काही प्रॉब्लेम असेल त्यांना आपल्याला इंजिनसुद्धा याच्यावरती बसवता येतं. अशा पद्धतीचं हे हेवी क्वालिटीचं मशीन आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे मशीन आहे या मशीनला आपण चार एम एम जाडीचा पत्रा याला वापरलेला आहे. हे स्ट्रक्चर जे आहे पूर्ण हेवी आहे. त्या पद्धतीनं तुम्ही जे मोठ्याल्या मशीन बघत असाल, मोठं मशीन दिसायला जरी मोठं असलं तरी त्याचा जो पत्रा आहे तो एक एम एमचा आहे फक्त. ते पत्रा फडफड करणं किंवा पत्रा डॅमेज होणं, मशीन खराब होणं हे त्याला वारंवार करावं लागतं. त्याच्यानंतर पुन्हा त्याला धार दर पंधरा दिवसाला आठ दहा दिवसाला त्याला धार द्यावं लागते. तशी याला धार द्यायची गरज नाही आहे. मित्रांनो, आपल्याकडे तीन एच पीपासून साडेसात एच पीपर्यंतच्या मशीन आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने पाहिजे, जे मशीन पाहिजे त्याचा फक्त स्क्रीनशॉट काढून, फोटो काढून आम्हाला पाठवा. त्यानुसार त्या मशीनची आपल्याला माहिती देता येईल.